Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला बासुंदी केक मी घरी कशी करते ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यासाठी ते मी सँडविच ब्रेडचे काही स्लायसेस घेतलेले आहेत आणि आता हे मी राऊंड शेपमध्ये कट करून घेते. हे टोपणाच्या सहाय्याने मी अशी हे कट करून घेते. राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. चला आता आपण पुढे कसं करायचं ते सांगते. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये प-, प्रथम मी एक ही स्लाइस ठेवून घेते ब्रेडची. आता इथे मी घरी केलेली बासुंदी घेतलेली आहे आणि या स्लाइसवर मी हळूहळू थोडी थोडी करून अशी ही बासुंदी स्प्रेड करून घेते, जेणेकरून बासुंदी ब्रेडमध्ये सक झाली पाहिजे. व्यवस्थित अशी सगळीकडून पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर मी ही दुसरी स्लाइस ठेवते. अशाच पद्धतीने सर्व स्लाइस ठेवून याच्यावर बासुंदी स्प्रेड करून घ्यायची आहे. खूप छान टेस्टी लागते. बाजारामध्ये जशी रसमलाई केक लागते ना तशीच याची टेस्ट लागते. फक्त याच्यात ते, अं, रसगुल्ल्यासारखे जे असतात रसमलाईमध्ये ते आपण याच्यात नाही आहे घालत. अशा पद्धतीने मी हे चारही स्लाइस लावून घेते. अशा पद्धतीने बासुंदी सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून झालेली आहे. आणि आता याच्यावर ड्रायफ्रूट्सचे काप, तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स हवे ते तुम्ही ॲड करू शकता. मी थोडीशी पावडर स्लाइसमध्ये अशी केलेली आहे, बदामाचे केलेली आहे मी पावडर आणि थोडेसे त्याच्यात तुकडे बारीक बारीक, खाताना छान वाटते. तुम्ही पिस्ता काजू याचे सुद्धा पावडर करून घालू शकता याच्यावर. आणि हे आता आपण फ्रीझरमध्ये एक पाच सहा तासासाठी आपण सेट करायला ठेवायचे आहे आणि मग आपण नंतर पुढची प्रोसेस पाहूया. हे पहा, अशा प्रकारे फ्रीझरमध्ये हा आता केक व्यवस्थित असा सेट झालेला आहे. आता मी हा केक कट करून दाखवते कसा पहा, तो छान अगदी सेट झालेला आहे. आपण मार्केटमधून कसा आणतो तसा अगदी हे पहा, कसा अगदी मस्त, वाव, खूप छान.
हा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. हे पहा, डिलिशियस असा हा केक तयार झालेला आहे. पहा किती छान अगदी. मी आता हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हा पहा, मस्त असा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. नक्की ट्राय करा. हे पहा, मस्त अगदी खूप छान असा झालेला आहे. आणि माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.